तर आता आहे ना ते अजून धुवून घ्यायच्यात, त्याच्यानंतर आहे ना रेसिपी शिंपल्यांची. तर चला परत एकदा आहे ना नदीवरती आलोय आणि घरनं आहे ना सगळं सामान आणलंय. रेसिपीचा प्लॅन आहे आज. तर मागच्या वेळेस आहे ना शिंपले काढलेले, पण आपल्याला काही रेसिपी बनवायला जमलं नाही, कारण तर उशीरसुद्धा झालता, त्याच्यामुळं घरीच घेतलेल्या. तर आजच्याला आहे ना जाळेसुद्धा आणल्या, जाळे आणि मासेसुद्धा पकडू आणि त्याच्यानंतर आहे ना शिंपलंसुद्धा काढू, कारण तर आहे ना शिंपलं तर भेटतात पण मासे थोडं पकडायला आहे ना हवासुद्धा सुटली आणि हवेमुळं काय जाळे बरोबर थांबत नाही एका जागेवरती. तर झाले आता सगळं तूप सुद्धा घेतले फुगून आणि त्याच्यानंतर जाळे आता लावायच्यात. याच्यामध्ये मोठं जाळ आहे, याच्यामध्ये खावले माशाचं, आणि हे आंबळ्याचं सुद्धा जाळं आणले आजच्याला. बघू जर आंबळे भेटलं ना तर एकदम भारीच काम होणार आहे, कारण तर आंबळे ना तर रेसिपीचा प्लॅन आहे नदीवरती बनवायची. आम्ही पूर्ण फॅमिली सोबत आलोय. तर मासे बघू कसे काय भेटतात ना, तिथून पुढं बनवूच आपण रेसिपी. आणि चपाती तर घरूनच बनवून आणली, तरी सुद्धा ना भात बनवायला लागणार आहे, भात आणि माशाचं कालवण. तर आता जातोय आणि लावतो जाळे, आणि हवा सुद्धा इतका सुटलाय ना जबर.
या साईडला बघा जाळी सोडत्यात. बघा एक मासा तर सापडलाय जाळ्याला, खवले मासा.
आपली रेसिपी तर होईन आता.
<laughs> बघा
सोडल्या सोडल्या एक मासा सापडलाय, आपलं कालवण झालंच म्हणायचं.
तर एक तर सापडलं, बघू आता अजून किती सापडतात त्याची अजिबातच गॅरंटी काय देता यायची ना. हवा इतकी सुटली ना, बरं झालं एक तरी भेटलं आपल्याला.
सरपण पण आणलंय बघा. आणि इथं चूल केली, आता भात घालणार आहे इथं. शालू पेटून घेते चूल आणि त्या साईडला पातेल्याला माती लावून घेतात बघा. तांदूळ धुवून घेते बघा शालू.
द्या ना बाबा, नाही मी देत ना.
बघा हिला पाणी प्यायचंय. ती बघा जाळी पण झाल्यात काढून या साईडला. आणि या साईडला बघा रोहिदास पोहायला शिकवतोय छायाला ना अक्षयला. <laughs>
हा पोह तिसा
दोन मासे
सापडले परत.
हा जा जा जा
तो एक
बघा आता बारीक पण जाळं दिलंय, मोठं होतं ते काढलंय त्यांनी आणि बारीक जाळं घेतलंय आंबळ्यांचं, ते पण आता सोडणार आहे. बघा इथं शिंपल्या काढायला आल्यात, या साईडला आल्यात बघा.
हा हेर नाही कुठून इकडून आणि इकडे सोपा
बघा शिंपले किती काढल्यात रोहिदासने.
आठवण ये ना जवळून एवढे दूर ते एवढे भेटले.
बघा लगेच किती काढल्यात त्यांनी. तुम्हाला नाही सापडत?
काढत ते बुडी मारून काढायला लागते ना, मला गार लागत. ते काढत पडणार
बघा रोहिदास बघा कसा काढतोय. किती शिंपले काढल्यात बघा, किती काढल्यात शिंपल्या.
पडणार एक खाली.
खोल पाण्यातच असन ते लई.
हा लय खोल पाणी आहे तिकडं, खोल पाण्यातच भेटतात. तिकडं कडची काढली लोकांनी, काढून घेतली.
तिकडं खोल पाणी आहे ना, त्या साईडला लय आहे शिंपले, मोठे मोठे त्या पण आहे ना.
हा.
किती झाल्यात बघू.
बरेच झालं.
बघा किती आहे.
मोठा टोप आहे ना हा.
हा बघा एवढे झाले शिंपल्या. चला निघा बाहेर आता इथनं. रोहिदास तर गेला त्या साईडनीच. बघा एवढे शिंपले आणल्यात काढून. आणि इथं भात पण झालेला आहे. शिंपल्या ठेवून घेतल्यात बघा, आता उकडायला ठेवल्यात. तोपर्यंत मासे साफ करून घेणार आहे आता. शालूने मासे आणल्यात आता. एक ते तीन तर मासे सापडल्यात. आणि बघा आंबळी तर एकच सापडली एवढ्या मोठ्या जाळ्याला. हा आता या माशांचं पण कालवण बनवणार आहे. बारीक माशांसाठी सोडलेलं जाळं, बरं काही सापडलं नाही.
बाईक बारीक बायको
बघा लगेच छाया बघा काय करायला लागली इथं. भाजायची तयारी झाली तिची लगेच. एवढीचा मासा आहे तो. आंबळी आंबळी मासा आहे तो.
आलोय पाण्यातनं बाहेर निघून आणि आंबळ्याचं परत एकदा यांना जाळं लावलेलं, पण अजिबातच सापडलं नाही. हवेच्या मुळं इतका हवा सुटलाय ना तर जाळे काय एका जागेवर थांबत नाही, वाहत आहे मग वाऱ्याने असं खाली जात आहे, त्याच्यामुळे ना आंबळे अजिबातच लागले नाही, एकच लागलेले फक्त. तर आता बघा मागाशी मासे पकडलेले ना खवले मासे, ते बनवायला सुरुवात केली आता पिंकीने. एकदम मोठे मोठे सापडलेत, त्याचीच आपण रेसिपी बनवू. आणि रोहिदासने आईने शिंपले सुद्धा आणलेत काढून, त्याची सुद्धा तुम्हाला दाखवतोय. त्याचे आहे ना फ्राय बनवू आणि खवले माशाचे आहे ना रेसिपी मग कालवण बनवू. बघा इतके मोठे मोठे मासे सापडलेत एकदम ताजे. आणि आता आहे ना लगेचच बनवायच्यात नाही का पिंके, इथंच नदीवरती या साईडला शिंपले ठेवल्यात ना शिजत.
हा हा शिंपल्या ठेवल्यात.
आणि इकडं भात पण झालंय. आणि आता तू माशाचं कालवण बनवते ना, घे चल साफ करून घे पटक्याने आता.
हा माशाचं कालवण बनवलं.
एकदम मोठे मोठे आहेत ना.
पाऊस गरजायला लागलाय.
आपली रेसिपी होती का नाही?
तर आता आहे ना पटापट पिंकी आहे ना रेसिपी बनवून घेते आणि कैऱ्या सुद्धा आणलेले आहेत, कारण तर आहे ना आजकाल दाखव बरं छाया. बघा मस्त मोठ्या मोठ्या कैऱ्या सुद्धा झाल्यात आणि माशामध्ये टाकायचे हे एक. इकडं बारकी आता झोपली आणि तिला आहे ना इकडं आईने झोळून सुद्धा बांधून घेतलं इथं झाडालाच. इतकं भारी आहे ना, एकच झाड आहे एवढ्या जाग्यामध्ये आणि त्याची सावली सुद्धा एकदम भारी पडते.
उतरले.
कांदा घेतलाय कापून, मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना माशाची रेसिपी बनवायची. आणि तिकडं शिंपले सुद्धा आहे ना शिजल्यात, आता ते आहे ना आई साफ करून घेईन तिकडं. तर त्याची सुद्धा आहे ना रेसिपी बनवायची, ते आहे ना फ्राय बनवू त्याचे आपण. बघा आता कैऱ्या सुद्धा एकदम मोठ्या झाल्यात आणि माशाच्या कालवणामध्ये ना एकदम भारी चव देतात ते, जर टाकले ना जबरदस्त कालवण सुद्धा लागतं, एकच नंबर. तर आता सीजन पण आहे कैऱ्यांचा आणि आणल्यात आजच्याला झाडाच्या तोडून. तर सगळं काय घेतलं आता, त्याच्यानंतर आहे ना लगेचच माशाची सुद्धा इथं आहे ना रेसिपी बनवायची. मासे आहे ना साफ करून आणल्यात. इकडं शालू सुद्धा आहे ना लसूण सोलून घेते आता, कारण तर घाय चालले आणि या साईडला आहे ना पाऊस सुद्धा आला आता आणि आहे ना गरजायला सुद्धा लागला, एकदम जवळ आला. साईडला आई आणि पोरं आहेत ना ते साफ करून घेतात शिंपल्या. तर ह्याची सुद्धा आहे ना रेसिपी बनवायची. ह्याचा आहे ना आता आपण फ्राय बनवू.
बघा हे असे. आणि आता आहे ना शिंपल्या अंड्यावरचे आहेत.
दिसणार.
बघा हे असं अक्षयनी काढल्याच्या नंतर त्याच्यामधलं ते, अरे असं धर ना, गरम आहे का, भाजते ना.
पटकन. गरम आहे.
तर आता आहे ना ते अजून धुवून घ्यायच्यात, त्याच्यानंतर आहे ना दाखवतोय परत एकदा. तर बघा ह्या साईडला आहे ना आता माशांची रेसिपी बनवते पिंकी. आणि इतकं भारी वातावरण आहे ना नदीच्या शेजारी, हवा सुद्धा मस्त सुटलाय आणि अजिबात मग गरमाई होत नाही असं नदीवरती आल्याच्या नंतर. शेजारी सगळं पाणी आणि पाण्यावरचा हवा येतोय ना, एकदम थंड मस्त वारा येतोय.
तेल तर टाकून घेतलंय मी.
हा
तेल पण तापलंय लगेच. बघा पाऊस जोरातच येणार आहे, गरजायला लागलाय पाऊस.
बघा ह्या साईडला आहे ना आता शालू आहे ना शिंपल्या साफ करून घेते. मग साफ करून तर झाल्यात, फक्त आहे ना त्याचे हा दोन दोन तुकडे करायच्यात, कापून घ्यायच्यात.
कापून घे. लागतंय का?
शिंपल्यांचं सुद्धा असणार आहे, फ्राय असणार आहे त्याचे. आणि इकडे ना माशांचं कालवण बनवायचं आहे. त्याच्यामध्ये आहे ना मेन मग आहे ना आजच्याला कैरी टाकायची, म्हणजे चव जबरदस्त आहे ती कैरीने. तर ह्या सीजनला आहे ना आम्ही नेहमीच टाकतोय माशांच्या कालवणामध्ये कैरी, तर तुम्ही पण टाकू शकता, एकदम भारी चव देत आहेत मासे जर कैरी टाकली ना तर. तर आता आहे ना पिंकीने केली सुरुवात.
टाका ना इकडं पाणी.
तर इकडे आहे ना आता पिंकीने मसाले सुद्धा आहे ना टाकायला सुरुवात केली बघा. त्याच्यामध्ये काय मिक्स आणल्यात का?
हा, घरनं मसाले आणल्यात, सगळे मिक्स आहे, ते टाकून घेते आता.
हा
कांदा मसाला, मिरची पावडर, गरम मसाला, काळा मसाला असा आणलाय. मसाले
धर ना.
सगळे मिक्स करून आणलेले डब्यामध्ये पॅक करून.
बघा सगळे मस्तपैकी शिजलं आता. आता मासे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये.
तुम्ही
किती दाखव चल, किती असतील मासे सांग.
1 किलो असं, 1 किलोच्या जास्त आहे.
1 किलोच्या जास्तच असणार आहे.
हा, तीन मासे
घे चल एकदम बघा तरी बघा कसे आले त्याला. आणि ग्रेव्ही झाली एकच नंबर. त्याच्यामध्ये आता मासे टाकून घेते पिंकी. बघा आवाज सुद्धा कसा यायला लागला एकदम. शिजतीन आता लगेचच. जास्त वेळ काही लागत नाही मासे शिजायला तरी हे. तर बघा पाणी सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतलंय आता. थोडी उकळी आल्याच्या नंतर मग होईनच लगेच. त्याच्यानंतर आहे ना तिकडे शिंपले सुद्धा आहे त्याच्यामध्ये, ते सुद्धा बनवायच्यात अजून.
उतारून घेते आता. कालवण झालेलं आहे बघा.
तर माशांचं कालवण तर झालंय आता आहे ना. त्याच्यानंतर आता लगेचच शिंपल्यांची फ्राय बनवायची. त्याच्यानंतर आहे ना जेवायला बसायचं आहे लगेचच इथंच. तर पाऊस तर गेला आता, आता आहे ना बराचसा वेळ झालाय, पाऊस तर काही येणार नाही आता. हवा सुद्धा आहे ना जास्त सुटली आता भरपूर, म्हणजे अख्खे दिवसच हवा आहे आजच्याला आणि पाऊस नाही येणार म्हणायला. तर मस्तपैकी आहे ना इथंच आता जेवण सुद्धा जाऊ आपण. शिंपल्यांची फ्राय बनवते आता पिंकी. ए पिंके, ते काय तळायच्यात का काय करायच्यात शिंपल्या?
सुकच बनवणार आहे त्याचं शिंपल्यांचं. लसूण, कांदा, मिरच्या असं टाकणार आहे त्याच्यामध्ये. आधी तेल टाकून घेते. वारा पण लई सुटलाय बघा. आणि एक टोमॅटो.
तर आता आहे ना पिंकी मसाले सुद्धा टाकून घेते नाही का पिंकी?
हा.
शिंपले बघा आता शिंपले टाकून घेते ना पिंके.
हा,
तर अंड्यावरच्या शिंपले आहेत हे असे घेचल टाकून.
तर आता आहे ना सगळं मीठ वगैरे सगळं टाकलेलं, सगळं आता झालंय.
बघा
एकच नंबर बघा शिंपल्यांचं रेसिपी शिंपल्यांची.
पाणी टाकलेलं थोडं, ते सगळं आटून गेलंय बघा. मस्त झालंय आता सुपर.
शिजायचं आटे ना थोडं पाणी टाकलेलं नाही का पिंके?
हा.
बघा एकच नंबर झाले आता शिंपल्यांची सुद्धा फ्राय. तर पिंकीची आता शेवटची सुद्धा रेसिपी झाली नाही का पिंके?
हा.
आता बघा उतरून घेते.
चला या जेवायला पटकेने आता.
सगळं काय झालं आता बघा इथं पूर्ण सगळे बसलोय आम्ही. आमच्याला ना दोन दोन रेसिपी आहेत आणि भात पण बनवलाय, घरनं चपाती सुद्धा बनवून आणल्यात. तर आता सगळं उरकलंय, आता आहे ना फक्त जेवायला बसायचं इथं. तर आता आहे ना जेवायला सुद्धा बसलोय बघा इथं सगळेजण बसलोय आम्ही.
समर्थ भाऊ.
तर आता आहे ना वाढून घेते पिंकी या साईडला. बघा पहिलं तर आहे ना पिंकीने शिंपल्या वाढून घेतल्यात ताटामध्ये बघा.
ते कोणी दिसायला नाही, वाटी दिसणार.
ए काय चाललंय?
लय मस्ती करते ती दोघ.
कैरी मागतात कैरी
कोणाला बाठा पाहिजे?
एकच आहे आणि ते बोलते मला दे, छाया बोलते मला.
हे अनुष्का तुला नको ना? अनुष्केला नको. बघा घरनं सुद्धा आहे ना ह्याच्यामध्ये चपाती आणली.
बाईने बघलीस मांडी खाली.
बघा इकडे आहे ना वाढून घेतली शिंपल्यांसंग आहे ना चपाती.
यांना पहिलं देणार आहे बारीक यांना.
तर चपाती आणि भात, परत इकडं शिंपल्यांची सुकी फ्राय आणि इकडं माशांचं पीस सुद्धा आहे, इकडं रस्सा आणि त्याच्यामध्ये आहे ना मेन माही कैरी सुद्धा टाकलेली आहे.
या काय तुम्ही
तर चव तर एक नंबर देणार आहे. तर शिंपले ना ते काय असा मग निबर असतात, मग थोडं चावं लागतं आणि तसंच खायला लागतात. मग शिंपल्या तुटत नाही मेन मग अशा लय ताकद लावावी लागते आणि असंच होतात ते असेच असतात, तसेच खायचे असतात त्या आपल्या नदीवरच्या. तर
ठसका लागणार तर मग. हात लागला. कचरा आहे त्यात, कसं टाक.
तिने भावळ्याने आंबा खादा ना, आंबाच नाही त्याच्यात. बघा, आता सगळी जेवायला बसल्यात.
समजलं पण टायमावर.
सगळ्यांना वाढून दिलंय आणि समंता पण टायमावरतीच उठली.
तर चला, आता आहे ना जेवण सुद्धा झालंय आणि आम्ही आता निघालोय घरी. बघा, पिंकीने ना दोन दोन रेसिपी बनवलेल्या आजच्याला नदीवरती आणि मजा आली मेन माझ्या जेवायला. सगळे भरपूर जेवलोय आणि आता निघालोय आम्ही घरी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.